माझी पहिली मागणी असेल सर, काय मागणी तुमच्या हातात आहे? काय मागणी तुम्ही शासनाकडे पाठवू शकता? काय मागणी तुमच्या हातात आहे?
नाही नाही नाही, गोंधळ जास्त लागलाय, राहू द्या त्यांना माग.
हॅलो, हा थोडं मी उपोषण जिल्हाधिकारी कार्यालयात.
शांत राहून त्यांना चर्चा करू द्या.
थांबा, 10 मिनिटांनी कॉल करा. मी लई राड्यात. इकडे या तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात.
काय मागणी
चर्चा करा शांती. दादा, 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 माईक लाव की, माईक लाव की तुमचा, माईक लाव की तुमचा, माईक लाव.
माझ्या काय मागणी तुम्ही मंजूर करू शकताय मला सांगा. आता खरीप वाया गेले, रब्बी त्या शेतकऱ्याच्या हातात आहे, त्याला आता पेरावा लागणार रब्बी. आता मला सांगा, त्या रब्बीला ह्या खरीप जर तुम्ही 8,500 रुपये दिले असतील तर त्यांना खरीप काय पेरावं, रब्बी काय पेरावी? म्हणून माझी अशी मागणी आहे की तुम्ही ते महाडीबीटीमधनं जे तुम्ही पीक खत आणि बी बियाणं हे जे वाटप करणार होता ते सरसकट काढून,
हो, शांत राहा जरा, शांत राहा.
ते सरसकट काढ तुम्ही सरसकट शेतकऱ्यांना त्याचं क्षेत्र आहे त्याप्रमाणे तुम्ही त्यांना हे द्या, कारण ते आट काढून टाका. आता महाडीबीटीची जी बियाणाची आट काढून टाका. म्हणजे तुमच्या मागणी म्हणजे मंजूर होणारी मागणी अशी आहे साहेब. आता एक 15 जण अतिवृष्टी चालू आहे, अतिवृष्टीमध्ये लोकांना पीक भेटले हो, पण त्या जनावरांना चारा कोण देणार आहे? त्याच्याबद्दल आपण कुठले ते जनावरांचे चारा डेपो असतील, ते पशुखाद्य असेल, त्याच तुम्ही आपण त्या ते उपलब्ध करून द्यावे. माझी चौथी मागणी आहे. तिसरी मागणी अशी आहे की म्हणजे ही तुम्ही शासनाकडे प्रस्ताव पाठवा, मी तोपर्यंत उपोषण सोडत नाही जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाही. त्या मंगळवारी काय त्यांची मंत्रिमंडळाची बैठक लागली, मी त्यात काय होतं ते बघतो, तो उपोषण सोडत मी आता उपोषण सोडत नाही. पण आज जे तुमच्या हातनं मागण्या आहेत त्या मागण्या तुम्ही माझ्या ह्या 2-3 मागण्या तुम्ही मंजूर करू शकता. आणि तुम्ही तुळजापूरमध्ये नृत्य प्रकार केला त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी मी आपल्या कलेक्टर ऑफिससमोर आल्यानंतर माझ्यावर तिथल्या CB Patil म्हणून एक पोलीस आहे, त्यानं माझ्यावर हल्ला केलेला आहे. म्हणजे फक्त मारायचं राहिलं होतं, म्हणजे इथपर्यंत माझ्यावर ते अंगावर आलेलं आहे. तर त्याची बडतर्फ करण्याची ती एक मागणी आहे.
ऊसाला 15 रुपये,
पहिलं त्याला अगोदर इथनं काढायचं.
आणि तुम्ही आणखीन एक शासनाला पत्र पाठवा साहेब. एक तर माझ्या शेतकऱ्याचा ऊस गेला आहे, त्याच्या हातात काहीच राहिलं नाही हो. आणि तुम्ही माझ्याच कारण लोक आम्हाला जर लावित असाल तर तुम्ही त्या टनामधलं 15 रुपये जर तुम्ही त्यातनं काढून घेत असाल, म्हणजे एवढी फडणवीस साहेबाला पण भीक लागलेली नाही.
टनाला 25 रुपये.
हां, तर ते ते आताच्या आता ते माघार घ्यावं.
दादा, आपला बी शंभू महादेव कारखाना आहे.
आपल्या जिल्ह्यात 24 रुपये भाव डिक्लेअर केला गुळ उद्योगाने.
हे जे आहे ना, तुम्हीच सांगा, फॉरवर्ड जे केले ते
हो, नाही, आता तुम्ही जे जे मागणी आहे आमच्या सर्व जी आहे, ऑलरेडी आपण बैठक घेतलेली आहे. सर्व तहसीलदार, गटविकास अधिकारी, पशु विभागाला पण सूचना दिलेली आहे. जिथे चारा उपलब्ध आहे ते चारा आपण त्यांना पुरवले पाहिजे असं आपण सांगितले आहे. ऑलरेडी 100 टन आपण चारा काही पूरबाधित गावाला, तालुक्याला पण वाटप केलेलीच आहे. आणि याच्यामध्ये जेवढं काही चारा आमच्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहे ते आपण घेतलेले आहे. आता मला सांगा, ती चारा कुठे उपलब्ध करून द्यायचे तो पण प्रश्न आहे.
बरोबर.
चारा तुम्ही एखादं सांगा या इथे ठिकाणी उपलब्ध लागायचे, आपण ते उचलूया, है ना. सो असं ऐका ना, आता असं आपण ते उपलब्ध करून दिलेली आहे. आणि आपण इतर जिल्ह्याकडून पण आपण संपर्क साधतो, जिथे जिथे चारा उपलब्ध ते आपण करतोय. बाकी आता तुम्ही जे DBT बद्दल बोलले, जे काही जुलै ऑगस्टपर्यंत जे पंचनामा झालेली आहे, त्याच्या शासनाकडून अनुदान आलेली आहे, त्याच्या आता पोर्टलवर यादी अपलोड करण्याची सुरू आहे.
त्याची KYC जी पद्धत आहे ते रद्द करून टाका.
आता हो ना, हो हो, तो पण
ते कॅन्सल झाले, ते
हां
हो,
कॅन्सल
फार्मर आयडी पण
पण ते ऐका,
ॲग्रीस्टॅक आहे
दादा, नाही नाही,
आणि फार्मर आयडी पण कॅन्सल.
तिकडं धरा की.
एक मिनिट,
एक मिनिट, एक मिनिट, मी बोलतो त्याच्यामध्ये.
बंद करा ते.
त्याचा GR आहे का तुमच्याकडे? म्हणजे काय होतं, नाही ऐका की साहेब, काय होतंय, सगळे तिथं म्हणले जातं ते कॅन्सल.
तो ना आता तो हा
तुम्हाला दाखवा जागा ते समोरच बघायचं आहे.
दादा GR आहे का आपल्याकडे? KYC GR cancel झाले, GR आहे का दादा?
नाही, या आठवड्यात निघणार
बंद करा तुमच्या कॅमेरा, गप्प बसा.
एक मिनिट, तुम्ही का गोष्टी खोटं बोलताय? नाही नाही नाही
तुम्ही आजपर्यंत कवा
खोट्याचा काही संबंध नाही.
ऐका की, ऐका की, म्हणजे ऐका की,
दिसला ना
मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं हो.
फोटो काढायला या इथं.
नाही नाही, मी दादा तुम्ही म्हणजे
स्टेजवर पहिल्यांदा लगेच
तिथनं उठा.
सरकार, म्हणजे मुख्यमंत्री का घोषणा करतात ते ऐका
उठा उठा.
कोण?
की, लढाई माझी ह्यांची नाही, लढाई माझी शासनाची आहे. ह्या अधिकाऱ्याला बळी दिला जातो साहेब. दादा मला सांगा, ही पीक KYC घोषणा केली, GR कुठं आहे? म्हणजे काय होतं, उद्या ह्यांचं नामचं लागतंय, मी ह्यांना मागणी करतो, हे म्हणतात नाही, म्हणजे करू म्हणतात.
बरं,
GR कुठं आहे? आहे का साहेब ते GR काढा, आहे का GR?
आता आपण काय करतोय, पेमेंट जे आहे याच्या EKYCच्या बाबतीत आपल्याला काय आलेलं आहे वरनं?
लेखी या आठवड्यात मी पाठपुरावा करतो.
मग तुम्ही घोषणा काय केल्या? पोकळ घोषणा काय केल्या? पोकळ घोषणा काय केल्या?
पोकळ नाही हो, घोषणेची पुढचं घ्या तोपर्यंत.
KYC घोषणा का पोकळ केल्या? तुम्ही GR का काढला नाही त्या गोष्टीचा?
निघेल GR त्याचा.
का काढला नाही GR त्याचा?
अहो, निघेल लगेच.
आता
विषय दुसरीकडे चाललाय, तुम्ही हे
विषय दुसरीकडे नाही जात. विषय दुसरीकडे जात नाही. म्हणजे शेतकऱ्याचा एक मिनिट. म्हणजे शेतकऱ्याचा भावना आहे त्या.
तुम्हीच बोला, मला वाटतं ते जास्त आमचा विषय तिसरीकडे जातोय.
नाही, जे आता तुमचं जे म्हणणं तो आहे ना, आता शासनाकडून कॅबिनेटमध्ये परवानगी झाली, तुम्ही ऐकल्या. आता अजून त्याचे गाईडलाईन्स आले आले की आपण सर्व खालच्या यंत्रणेला आपण सूचना देतो की असा जे EKYC संदर्भात जे काही सूचना आहे ते शासनाकडून प्राप्त झाले की आपण सर्वांना कळवतो. तरीही आता ते युद्ध पातळीवर यादी अपलोड करण्याचे सुरू आहे. ऑलरेडी शेतकऱ्यांना
काय खाली झाला? लोंबकळती खाली. हो संकेत भाई कुठे गेले?
ऑलरेडी
सिक्युरिटी जावा की तिकडे, इथं बघत बसली ती.
लोंबकळती खाली.
पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली.
तिकडे जावा
हो साहेब, जावा तिकडे, जावा बघा काय झालं खाली.
बा, तिकडे जावा, इथं काय जावा की तिकडे तुम्ही.
त्या वर झाली ना.
त्याच्यामध्ये सध्या सुरू आहे.
चला, जा जो पाटील जावा बरं.
ए, बाकीचे जावा त्यांना ते खाली उड्या मारायला जावा.
ती लोंबकळली खाली, लोंबकळली ती.
हो, जावा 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 पाटील, तुम्ही जावा हो.
पोलीस डिपार्टमेंट पाठवा की जरा तिकडं, इथंच काय
नाही, आपली चर्चा महत्वाची आहे.
त्यांना पाठवा, आपण इथं चर्चा करतोय.
माझी एक आणि प्रमुख मागणी असेल, माझा शेतकऱ्यांचा आत्महत्या केली का त्याला 1 लाख रुपये दिले जातात. तुम्ही चेक पण वाटले असतील, त्याला 70,000 रुपयाचा चेक दिला जातो आणि 30,000 रुपये त्याला कॅश दिला जातो, बरोबर आहे? आणि इकडे विमानातनं पडले की 1-1 कोटी रुपये मिळतो का हो? माझ्या शेतकऱ्याचे एवढं मरण सोसता का? 10 लाख रुपयाची मला ती मागणी पाहिजे त्याची आणि त्याच्या कुटुंबातल्या आहे की?
दिले आपण ऑलरेडी. नाही नाही, याच्यात घेतले ना.
आहे त्याच्यात निवेदन.
नाही, आपल्या निवेदनात
आहे, ते दुसरे निवेदन आहे.
नाही, ते निवेदन द्या मला.
आहे ते पण.
दुसरं वालं पण जे आहे ते.
बरं का? तर त्या कुटुंबाला
दोन्ही दिले तुमचे.
नाही, हे 10 लाख वालं आणि KYC ठीक आहे, ते पाठवून द्यावं आपण वरती.
10 लाख रुपयाची मदत देण्यात यावी.
आणि सर, आणखी एक, आता मी तर आहे तर महिला सुरक्षा इथं पोलिसाची काहीच नाही, त्यातून बाथरूमची सोय नाही. मी दोनदा चक्कर येऊन तिथं-
ते सांगितलं, ते आता येते.
नाही दादा, चार जर प्रश्न आला इथं का माहिती नाही काय चाललंय तिथं.
बाथरूम मध्ये जाताना दोनदा तिथं चक्कर येऊन पडले खाली.
तिकडे गेलो होता मागे ZP मध्ये?
हो, हा, तिकडं आतमध्ये गेल्याच्या नंतर.
आता इथे आणून घालव.
मग एखादी जर लेडीज असली तर
चुकीचं झालं करू आपण लगेच.
ते आपण सांगितलं. ते
पण आता ही 4 दिवस माझी परेशानी झाली. मग आता सरकारचं ही म्हणजे काळजी करण्याचं काम नाही का? इथं टॉयलेटची सोय करायची काम नाही का?
त्याच्या आपण ऑलरेडी नगरपालिकेला सांगितलं.
आणि आता आणखीन मी एक सगळ्या
साहेब, मला आणखी दुसरा प्रश्न विचारायचा आहे.
सगळ्या मीडियाच्या सोबत सांगते सर, एक मिनिट. सगळ्या मीडियाच्या सोबत सांगते आणखीन, मी आजपासून पाणी त्याग देखील करणार आहे. जोपर्यंत माझ्या शेतकऱ्याला नाही भेटत नाही तोपर्यंत पाणी त्याग मी उपोषण इथं चालू ठेवणार.
साहेब, मला एक विचारायचं आपल्याला, पूरग्रस्त एवढी परिस्थिती.